मला ईडीची भीती नाही, मी भाजपच्या विरोधात बोलणारच, प्रणिती शिंदे. SOLAPUR लोकसभेच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघातील गावोगावी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. या प्रचारादरम्यान त्या भाजपावर जोरदार हल्ला चढवताना दिसून येत आहेत. माझ्याकडे सोसायटी, बँक आणि कारखाना नसल्याने ईडी बीडीची भीती नाही आहे, त्यामुळे मी भाजप विरोधात बोलणारच. भाजपचे मागील दोन्ही खासदार अकार्यक्षम ठरले, त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांना उमेदवार बदलावा लागला आणि आता त्यांना कोणी सापडतच नाही आहे, असा आक्रमक पवित्रा प्रणिती शिंदे यांनी घेतला. SOLAPUR जिल्ह्यातील होटगीमध्ये त्या बोलत होत्या. यंदाची निवडणूक ही करेंगे या मरेंगे अशी आहे. लोकशाही आणि संविधान संपवण्याचा डाव भाजप मोदी करत आहेत. कालच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. यासोबतच काँग्रेस पक्षाची सर्व खाती गोठवण्यात आली. एक महिन्यापूर्वी झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली. काँग्रेसचे डी के शिवकुमार यांनाही अटक करण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाला संसदेत बोलू देत नाही, त्यांचे माईक बंद करतात. ही लोकशाही आहे की हुकुमशाही? पेट्रोल पंपावर गेलं की मोदींचे मोठमोठे पोस्टर दिसतात. व्हॉट्सॲपवर त्यांचे पोस्टर, टी व्ही रेडिओ लावला की त्यांची जाहिरात. तुम्हाला एवढं खोटं बोलून वेड्यात काढत आहेत. इलेक्शनच्या तोंडावर दोन रुपयांनी पेट्रोलचे दर कमी करत आहेत. म्हणजे हे आपल्याला भिकारी समजून भीक देत आहेत का? तरी पण आपण जर भाजपला मतदान केलं तर आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ. SOLAPUR लोकसभा मतदारसंघात पाच आमदार एक खासदार भाजपचा आहे. यांना उघडं पाडण्यासाठी आणि वस्तुस्थिती समजावून सांगण्यासाठी आम्ही येत आहोत. मोठ्या थाटामाटात मोदी सोलापुरात आले. तुम्ही मोदींकडे बघूनच महाराजांना मतदान केलेलात, मग त्यांनी आपल्यासाठी काय केलं? मुखवट्याकडे बघून फसलात तर नुकसान आपलं होतं आणि काम करणारे लोक मागे राहतात. जी लोक तुम्हाला जातपात धर्माच्या विळख्यात अडकवून मतदान करण्यास प्रवृत्त करतात ते लोकशाहीच्या विरोधात असतात. लोकालोकांमध्ये भांडण लावून आणि आंदोलकांमध्ये त्यांची माणसं घुसवून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही त्यांची खेळी आहे.
आणि अशा काळात जेव्हा लोकांची दिशाभूल होते, जेव्हा लोकांना फसवलं जातंय, जेव्हा पीक विमा मिळत नाहीये, जेव्हा शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, दुधाचे दर मिळत नाही, पाणी मिळत नाहीये, तेव्हा आम्ही काँग्रेसवाले गप्प बसणार का? आम्ही घरातच बसणार का? मग तुमच्या बाजूने कोण उभं राहणार जर आम्ही घरात बसलो तर? आणि म्हणून आज आम्ही इथे आलो आहोत, गावोगावी जात आहोत, कारण का सगळीकडे मोदीजी खोटं सांगायचा प्रयत्न करतायत, पण तुम्हाला खरं कोण सांगणार? आम्ही नाही आलो तर कोण येणार? कारण का SOLAPUR जिल्ह्यात पाचही का SOLAPUR लोकसभेत पाचही आमदार भाजपचे आणि खासदार पण भाजपचे. मग ह्यांना उघड पाडायचंय ते कोण पाडणार आमच्याशिवाय?
आणि म्हणून आम्ही येतोय. तुम्हाला ही वस्तुस्थिती सांगणं महत्वाचं आहे, नाही तर परत तुम्ही फसाल. बरं, आम्हाला काही भीती नाही आहे. माझ्याकडे तर काय सोसायटी नाही, बँक नाही आणि कारखाना नाही, म्हणून मला ईडी बीडीची काय भीती नाही आहे. मी बोलणार भाजपच्या विरोधात, आणि मी नाही बोलली तर कोण बोलणार? तुमचे आदरणीय दोन्ही खासदार तर बोलले नाही, म्हणजे ते इतके अकार्यक्षम ठरले की प्रत्येक वेळेस बदलावा लागला आणि आता तर त्यांना कोण सापडतच नाहीये. बर, पंतप्रधान तुमचे, अ, मंत्री तुमचे, खासदार तुमचे, आमदार तुमचे, पण सोलापूरला साधा विमान सेवा पण सुरू नाही करू शकले, सोलापूरला साधं पाणी नाही आणू शकले.
Bureau report, S B N Marathi, Solapur.